गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आवाज वगैरे क्लिअर आहे का? दिसतंय व्यवस्थित नीट? चला या लवकर लवकर लाईव्ह या. शेअर केलं नसेल तर शेअर करून टाकायचं आहे, लिंक शेअर करा मित्रांपर्यंत पटापट. चला ठीक आहे, लिंक शेअर करून टाकायची आहे तुम्हाला. लाईक केलं नसेल लाईक करून टाकायचंय. ओके चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सुनील रांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं म-, मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. तर आपण pyq series सुरू केली आहे आणि आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुद्धा सुरू आहे. चला या लवकर या. तर या ठिकाणी आपण काय बघतोय तर बघा, आजचा जो पेपर असेल तर आपण सुरुवातीला शिपाई म्हणजे कॉन्स्टेबल पदासाठी जी परीक्षा होणार त्याची आपण pyq बघितले दोन हजार तेवीस मध्ये झालेले. त्याच्यानंतर आपण वाहन चालकसाठी कोणते कोणते प्रश्न विचारतात ते सुद्धा बघितलं. वाहन चालक आपलं संपलेलं आहे. आता बघा एस आर पी एफ चे आपण गट क म्हणजे गट क गट क्रमांक पाच आहे आणि दौंड यातलं तर आपण पोलीस शिपाईचा आपण काय बघूया तर पेपर बघूया आजच्या लेक्चरमध्ये. याच्या अगोदर फिफ्टी नाईन म्हणजे एकोणपन्नास तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहेत, मी ते बघून घ्या, त्याचा तुम्हाला फायदा होईल नक्की. प्रश्न क्रमांक एक बघा, तर हे आपली बॅच चालू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. एम पी एस सी करायची असेल त्यांच्यासाठी पण मराठीची बॅच आहे. पोलीस भरती, सरळ सरळ सेवा, T C S I B P S साठी सुद्धा मराठी आहे. आता प्रश्न क्रमांक एक काय आहे बघा तुमच्या स्क्रीनवरती आपण बघूया. तर काय प्रश्न विचारलाय बघा, पिलाने घरट्याबाहेर मान काढली व किलबिलाट केला, तर या वाक्यातील व चा उभ्या प्रकार तुम्हाला ओळखायचा. चला पटकन सांगा कोणता आहे. व या उभ्या नव्याचा प्रकार कोणता आहे पटकन सांगा. व व म्हणजे काय केलंय, समुच्चय निर्माण केला आहे आणि म्हणून त्याला समुच्चय बोधक उभ्या नव्या असं म्हणतात. ठीक आहे, एक नंबर आला उत्तर. आता पुढचा काय प्रश्न विचारण्यात येणार आहे बघा, पिलाने घरट्याबाहेर मान काढली हे एक वाक्य आहे आणि किलबिलाट केला हे दुसरं वाक्य आहे. जेव्हा व या समुच्चय बोधक उभ्या नव्याने दोन वाक्य जोडली जातील तेव्हा दोन्ही वाक्य काय असतात तर प्रधान असतात. कशी असतात? प्रधान. आणि ज्या वाक्यामध्ये दोन प्रधान वाक्य असतील, किती प्रधान वाक्य असतील? दोन प्रधान वाक्य असतील, त्याला संयुक्त वाक्य असं म्हणतात. म्हणजे हे जे वाक्य आहे अख्खं वाक्य, या वाक्याला कोणतं वाक्य म्हणायचं तुम्ही? तर संयुक्त वाक्य असं म्हणायचं. म्हणजे वाक्याचा प्रकार कोणता असेल तर संयुक्त वाक्य प्रकार आहे. येत आहे का लक्षात? येस येस ओके, संयुक्त वाक्य असणार आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पळाला म्हणून तो बचावला. आता बघा या वाक्यामध्ये म्हणून विचारलाय, म्हणूनची जात सांगा. आता पळाला याचे परिणाम काय आले, तो बचावला, म्हणजे हा जो म्हणून असेल तर म्हणून परिणाम मध्ये येणार. कशामध्ये येणार? परिणाम बोधक उभ्यानाव्यामध्ये येणार. पण परिणाम बोधक उभ्यानाव्या इथं पर्याय नाहीये. मग बा हा हेतूमध्ये येणार नाही, हेतू म्हणजे उद्देश दर्शक आहे, तो वकारांत क्रियापद नाहीये. त्याच्यानंतर कारण नाहीये, कारण दर्शक नाही, जर तर नाही म्हणजे संकेत नाही, म्हणजे त्यांनी उत्तर काय दिलं आहे स्वरूप. तर हे उत्तर त्यांचं चुकीचं आहे, पण पर्याय बसत नसल्यामुळे तुम्हाला हे उत्तर निवडावं लागतंय. आता बा म्हणून कुठं कुठे येतं, म्हणून हे तीन ठिकाणी येणार. एक येणार हेतुदर्शक म्हणजे उद्देश दर्शक मध्ये सुद्धा येताना तुम्हाला दिसेल, ठीक आहे. आणि दुसरे येताना दिसेल तुम्हाला स्वरूप बोधक मध्ये. कशामध्ये? स्वरूप बोधक. हे मी लेक्चर मध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. तर आता याच्यापैकी तीन पैकी पर्याय कोणता आहे? दोन. म्हणून आपल्याला दोन नाईलाजस्तव उत्तर निवडावं लागतंय, अन्यथा या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पळाला म्हणून तो बचावला, परिणाम बोधक आहे, पण पर्याय नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे उत्तर निवडावं लागतंय. पुढचं बघा, नटश्रेष्ठ याचं मला काय सांगायचं पटकन सांगा. काय विचारलं तुम्हाला? समास विचारलं. नमस्कार नमस्कार या तर मला सांगा नटश्रेष्ठ याचा समास सांगायचं पटकन सांगा. तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, कर्मधारय समास आणि बहुव्रीही समास. नटश्रेष्ठ, आता या शब्दाचा तुम्हाला विग्रह करायचा आहे, तर विग्रह करा. नटश्रेष्ठ म्हणजे काय, तर विग्रह कसं होणार बघा, तर श्रेष्ठ असा नट, श्रेष्ठ असा काय असणार, नट असणार. नट म्हणजे काय, तर तुमचा नट नाही ते सायकलला लावतात ते, तर नट म्हणजे काय असेल तर नायक असेल, ठीक आहे, तो नाटकामध्ये भूमिका करतो त्याला नट असं म्हणतात. तर या समासाचे उदाहरण आता बघा, पहिलं पद काय असेल तर विशेषण आहे, पहिलं पद काय असेल या ठिकाणी विशेषण आहे, आणि दुसरं पद काय असेल तर नाम आहे. नाम म्हणजे काय असणार आहे, ते विशेष्य असेल. काय असेल, विशेष्य. मग ज्या ठिकाणी विशेषण विशेष्य अशी रचना असेल तर याला कर्मधारय समास म्हणतात. कोणता समास म्हणतात, कर्मधारय समास. ओके, चार नंबर नाहीये, बहुव्रीही नाहीये, नट आहे श्रेष्ठ ज्याच्या असा नाही, मग या ठिकाणी कर्मधारय समास. जर का कर्मधारय समास पर्याय नसता तर आपण तत्पुरुष समास उत्तर निवडलं असतं, कारण तत्पुरुष समासाचे एक प्रकार कोण असेल तर कर्मधारय समास आहे, लक्षात ठेवा. आपलं उत्तर काय आलं, तर आपलं उत्तर आलं तीन क्रमांक. येते का लक्षात? ओके ओके, लक्षात ठेवा. चला तर या ठिकाणी आपण बघूया आता पुढचा प्रश्न काय विचारला बघा. माणूस आशेवर जगत असतो, तर या वाक्याचा तुम्हाला प्रयोग विचारला आहे. आता प्रयोग ओळखा म्हटलं की तुम्हाला काय ओळखावं लागतं, कर्ता आणि कर्म ओळखावं लागतं. चला पटकन सांगा. आता मला सांगा असतो, असतो म्हणजे धातू कोणता असणार आहे, अस. आता मला सांगा असणारा कोण, तर असणारा आहे या ठिकाणी माणूस. माणूस वाक्यातला कोण आहे, तर माणूस वाक्यातला कर्ता आहे. कर्त्याला काही लागलाय का, ने स वगैरे असं विभक्ती प्रत्यय नाही लागलाय, म्हणजे कर्त्याची विभक्ती कोणती असणार आहे, प्रथमा. काय असणार आहे, प्रथमा. ठीक आहे. आता बघा ज्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नाही, कर्त्याला कोणताही प्रत्यय लागला नसेल तर त्याची विभक्ती प्रथमा असेल, त्याला डोळे बंद करायचं आणि कर्तरी प्रयोग करायचा. आता कर्तरी प्रयोग इथं पण आहे आणि कर्तरी प्रयोग इथं पण आहे. मग आता कर्म आहे का वाक्यामध्ये आपण बघूया. तर मला सांगा असणारा कोण आहे, माणूस. असलेला कोण आहे, माणूसच आहे. वाक्यात कर्म नाही, कर्म नाही म्हणजे काय असणार आहे, तर अकर्मक कर्तरी असणार आहे. कोणतं कर्तरी, अकर्मक कर्तरी. असं पटकन तुम्हाला उत्तर काढता आलं पाहिजे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. परवाचं भूकंप म्हणजे जणू सृष्टीचे तांडवच आहे. आता या ठिकाणी तुम्हाला अलंकार विचारला आहे, तर वाक्य बघा, परवाचे भूकंप, आपण कोणाबद्दल बोलतोय, भूकंपाबद्दल. भूकंप काय असणार आहे, उपमेय आहे. कोण असेल वाक्यातलं, उपमेय. भूकंपाची तुलना आपण कुणाशी केली आहे, तर सृष्टीच्या तांडवाशी केला आहे. म्हणजे हे काय असेल आता, उपमान असणार आहे. काय असणार, उपमान. आणि या दोघांना साम्यवाचक शब्द कोणता आहे, जणू. मग आता ज्या वाक्यामध्ये किंवा ज्या काव्यपंक्तीमध्ये जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे शब्द असतील त्या ठिकाणी कोणता अलंकार असणार आहे, कोणता अलंकार असणार आहे, उत्प्रेक्षा अलंकार. यस, कोणता अलंकार असणार आहे, उत्प्रेक्षा अलंकार आहे. स्वप्न खाकीचे काय म्हणते, दोन नंबर उत्प्रेक्षा अलंकार असते, एक नंबर उत्तर असेल. ठीक आहे, दोन नंबर नाही. दोन नंबर म्हणजे काय, व्यतिरेक. व्यतिरेक तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं, उणे होणे किंवा ऊन होऊन लागलं असेल किंवा पेक्षा असेल, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन केलं असेल तर त्या ठिकाणी व्यतिरेक नावाचा अलंकार होतो. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, देवाचं नाव अमृतापेक्षा काय असेल, श्रेष्ठ आहे, म्हणून त्याला व्यतिरेक म्हणायचं. आपण होती तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, काय सांगितलं बघा, आपण होती म्हणजे लपविणे.
कुणाला लपवायचंय तर उपमेय हे उपमेय नसून ते उपमान आहे असं वर्णन केलं असेल तर त्याला अपनहुती अलंकार असं म्हणतात. कालच्या लेक्चरमध्ये आपण तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा सर्दीचा गमे केवळ. म्हणजे हे तुझे डोळे नाहीयेत, ते पाकळ्या उमललेलं कमळाचं फुल आहे. न हे वदन म्हणजे हे तुझं मुख नाहीये म्हणे, बरोबर. तो शरदातील काय आहे, चंद्र आहे. म्हणजे हे हे नसून हे ते आहे असं वर्णन केलं असेल तर याला काय म्हणतात, अपनहुती अलंकार असं म्हणतात. नंतर तो तिच्या वेणीकडे बघतो आणि काय म्हणतो, पाठीवर वेणीनच नागिनच काडी आहे का, मग ही तुझ्या पाठीवर वेणी नाहीये, काडी अशी नागिनच आहे. म्हणजे काय असणार आहे, त्याला अपनहुती अलंकार असं म्हणायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढचंही तुम्हाला विचारलं होतं, ओठ कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे. म्हणजे तो तिच्या ओठांकडे बघतो आणि म्हणतो, काय म्हणतो, हे तुझे ओठ नाहीये तर देठ फुललेलं पारिजातकाचं फुल आहे. मग त्याला अपनहुती अलंकार असं म्हणतात. काल तुम्हाला भ्रांतिमान अलंकार सुद्धा सांगितलं होतं. भ्रांतिमान म्हणजे काय, तर बघा एक सोपं उदाहरण सांगतोय. तुम्ही कुठेतरी रस्त्याने जात असता किंवा कुठेतरी क्लासमध्ये असता, तुम्हाला वाटतं की हॅलो हॅलो, तर तुम्हाला काय वाटतं माहितीये का, तुम्हाला वाटतं की हा आपला मित्र आहे, ही आपली मैत्रीण आहे, आपण त्याला हाक देतो, त्याला आपण स्पर्श करतो आणि नंतर तो जेव्हा वळून बघतो तेव्हा आपल्याला वाटतं की बाबा हा तर आपला मित्र नाही आहे, म्हणतो यार सॉरी सॉरी बरं का चूक झाली. म्हणजे आपल्याला असा भ्रम निर्माण झाला, बरोबर. आणि तशी आपण कृती केली, याला भ्रांतिमान अलंकार असं म्हणतात. सोपं सांगतो बघा, एक कार्यकर्ता होता, बस स्टॉपवरती उभा होता. हा कार्यकर्ता आहे, बस स्टॉपवरती उभा आहे. याला काय वाटलं माहितीये का, याला काय वाटलं, पाहता सुशोभित मूर्ती अशी. त्याने एक सुंदर मुलगी बघितली. काय बघितली, सुंदर मुलगी. पाहता सुशोभित मूर्ती अशी, ती आहे माझीच प्रियशी, म्हणून धरले तिला मी गळ्याशी. मग ह्या कोपऱ्यात हा ना त्याला आहे का. मग अशा प्रकारे त्याला काय वाटलं, ही माझी प्रेमिका आहे, म्हणून त्याने गळ्याशी धरलं आणि मग काय झालं, त्याला भ्रम निर्माण झाला आणि तशी कृती केली. याला भ्रांतिमान अलंकार असं म्हणतात. भ्रांतिमान म्हणजे काय, भ्रम निर्माण होऊन तशी कृती करणे. भ्रांती म्हणजे भ्रम, अपनहुती म्हणजे काय, उपमेय उपमेय नसून ते उपमान आहे, लपविणे झाकणे असा अर्थ होतो. व्यतिरेक म्हणजे काय, तर उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि उत्प्रेक्षामध्ये जणू जणू काय वाटे गमे भाषे शब्द येत असतात. कळतंय का, येतंय लक्षात? चला आता आपण पुढचा बघूया, जास्त झालं या ठिकाणी बघा. जन्माला हेला आणि पाणी वाहून मेला, तर याची विरोधार्थी तुम्हाला मन ओळखायची. चला पटकन सांगा, जन्माला हेला आणि पाणी वाहून मेला, काय असणार आहे विरोधार्थी मन, पटकन सांगायचं. चला, जन्माला हेला आणि पाणी वाहून मेला, काय असणार, पटकन सांगा, काय असणार आहे विरोधार्थी मन. विरोधार्थी मन समानार्थी नाही, काय विचारलंय तुम्हाला, विरोधार्थी मन विचारलेलं आहे. चला पटकन सांगा, विरोधार्थी मन कोणती आहे, कोणती आहे विरोधार्थी मन? बघा, ज्ञान तिथे मान, ज्ञान तिथे काय असणार मान. जन्माला हेला म्हणजे काय, हेला म्हणजे तुम्ही हल्ल्या म्हणता गावाकडे बघा, हेलाचा अर्थ काय होतो, हेला म्हणजे रेडा होतो, लक्षात ठेवा. रेडा बघा तुम्ही पाण्यामध्ये कधी बुडताना पाहिलंय का, नाही, कारण त्याला पोहता येतं. आणि तो जन्माला हेला आणि पाणी वाहून मेला म्हणजे काय, तर त्याला सगळं येतं तरी त्याची काही किंमत नाहीये. आणि मग त्याचा विरोधार्थी काय असणार आहे, ज्ञान आहे तिथे काय असणार आहे, मान आहे, म्हणजे इथे असेल विरोधार्थी मन हे लागू होते. ठीक आहे. जेवीन तर तुपाशी नाही तर उपाशी असे काही कार्यकर्ते असतात. नाव नाव मोठे आणि लक्षण खोटं आहे का, तर एका खूप मोठं नाव असतं पण तिथे बघितलं तर काहीच नसतं, रिकामं असतं सगळं. ठीक आहे, याला काय म्हणतात? नाव मोठं आणि लक्षण खोटं असं म्हणतात. नंतर बघा, मानेवर गडवणे पायाला जडू, तुम्हाला माहिती असेल इथे एखादं ठेवणे, त्याच्या चुक्यावरती काय ठेवणे, बोट ठेवणे, आणि इकडून काय करणे, इकडून त्याला हे करणे, लुटणे असं त्याला आपण म्हणूया. मग आपलं उत्तर काय असणार? तर उत्तर असणार एक नंबर. चला आलं सर्वांचं. पुढचा प्रश्न घ्या पटकन पटकन. जयराव बऱ्याच दिवसांनी आले तुम्ही, चला पटकन सांगा. चला आता पुढे बघा, पुढारी या शब्दाचा विरुद्ध अर्थ असलेला तुम्हाला शब्द ओळखायचे. पुढारीचं काय असतं पटकन सांगा. कार्यकर्ते पुढारी असतात. चला पुढारी, पुढारीचं काय असेल पटकन सांगा. चला पुढारीचा विरोधार्थी शब्द काय असेल तर पुढारीचा विरोधार्थी शब्द असतो अनुयायी. काय असतो? अनुयायी. मग पर्यायामध्ये अनुयायी कुठे आहे बघायचं. सामान्य नागरिकांनाच न्याय मिळत नाही, आजकाल नेते खूप आश्वासन देतात आणि त्यांचे अनुयायी हा शब्द आहे, म्हणजे तीन नंबर उत्तर असेल. पुढारीचं काय असणार आहे? अनुयायी उत्तर असतं, म्हणजे आपलं सी नंबर उत्तर असेल. तीन नंबर, तीन नंबर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द तुम्हाला ओळखायचा. आत्मवंचना pyq मध्ये आपण घेतलं होतं मागे. चला पटकन सांगा, आत्मवंचना म्हणजे काय? त्याला असं काय वाटणे तर आपल्या मनामध्येच काय वाटणे, स्वतःबद्दल द्वेष निर्माण होणे किंवा स्वतःच्या मनातल्या मनात तो झुरणे असं आपण म्हणूया. मला सांगा स्वतःची काय करणे, स्तुती करणे. आत्मवंचना म्हणजे काय? तर आत्मस्तुती. तर हा याबद्दल काय असेल, विरोधार्थी शब्द त्याने विचारला आहे. ठीक आहे, आत्मवंचना विरोधार्थी शब्द. आत्मशांती होत नाही बरं का. आत्मचरित्र, आत्मपुराण हे त्यांनी विनाकारांचे तुम्हाला दिले आहेत फसवण्यासाठी. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी तुम्हाला शब्द ओळखायचा आहे. गरुड कुणाला म्हणतात? चला पटकन सांगा, समानार्थी गरुड कुणाला म्हणतात? गरुड म्हणजे काय? तर गरुड कुणाला म्हणतात पटकन सांगा. गरुड कुणाला म्हणतात? यस, वैनतेय. वैनतेय म्हणजे काय? ज्याचा जन्म वनात होतो त्याला म्हणतात वैनतेय म्हणजे गरुड. अद्री म्हणजे काय होतं? सह्याद्री, लेण्याद्री तुम्ही पाहिलं असेल तर अद्री म्हणजे पर्वत. अद्री म्हणजे काय होतं? पर्वत. ठीक आहे. त्याच्यानंतर विहंग, विहंग म्हणजे पक्षी, अंडज म्हणजे काय होतो? पक्षी होतोय. मग आपलं उत्तर काय आलं? तर आपलं उत्तर आहे दोन क्रमांक. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी रीती भूतकाळाचं तुम्हाला वाक्य ओळखायचं आहे. रीती भूतकाळ म्हणजे काय? तुमच्या डोक्यात पहिल्यांदा काय आलं पाहिजे? तर मला तच्या पलीकडे काय पाहिजे? असे हे क्रियापद पाहिजे. तच्या पलीकडे काय पाहिजे? असे पाहिजे. चला असं कुठं आहे बघा, तर तो व्यायाम, तो रोज तो रोज व्यायाम करतो, हे साधा वर्तमान काळ आहे. साधा वर्तमान काळ एकेरी क्रियापद आहे. करत होता, तर हा काय असेल? अपूर्ण भूतकाळ आहे, लक्षात ठेवा. मग करत असे अशी रचना कुठे आहे? चार क्रमांक. उत्तर काय आलं तुमचं? चार नंबर उत्तर असेल डी. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी अव्यय साधित विशेषणाचं तुम्हाला उदाहरण ओळखायचं आहे. अव्यय साधित विशेषण म्हणजे कोणत्या अव्ययापासून तयार करण्यात आलेला आहे? चला पटकन सांगा. बोलकी बाहुली. आता मला सांगा बाहुली नाम आहे, नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द हा धातूपासून तयार झाला असेल, याला धातुसहित आपण विशेषण असं म्हणूया. पुढची गल्ली, पुढे या अव्ययापासून तयार झालेला अव्ययसहित आहे. कापड दुकान, कापड हे नाम आहे, नाम सहित आहे. माझे पुस्तक सर्वनाम आहे, मग याला काय म्हणायचं? सर्वनाम साधित असं म्हणायचं. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आलं? तर उत्तर आलं दोन नंबर. आलं का तुमचं? आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. आयदाना या शब्दाचा अर्थ सांगा. आपण मागे पण घेतलं होतं.
pyq मध्ये सुद्धा आपण घेतलेला आहे. चला पटकन सांगा काय असेल आयदाना म्हणजे काय? तर जेवणासाठी लागणारी जी भांडी असतात त्याला आयदाना असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, pyq मध्ये आपण घेतलं होतं. पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न, बिजागरी अननस कुठले शब्द आहेत? खाण्याचे पदार्थ कुठे ठेवतात? बघा पदार्थ आपण बघितले होते, फळं, बागायती, शेती केली होती. चला जयराव काय म्हणतात चार नंबर. चला पटकन सांगा, तेलुगू का? तेलुगू नाही, पटकन सांगा. चला फारसी, कानडी, पोर्तुगीज आणि तेलुगू कोणता पर्याय बरोबर आहे? तर कोणते आहेत हे शब्द? यस, शेख सर म्हणतायत पोर्तुगीज शब्द आहे, बरोबर आहे. अगदी तीन नंबर उत्तर आहे बिजागरी. त्यानंतर खाण्याचे पदार्थ हापूस, लिंबू, संत्रा, कोबी, पाव, पेरू, साबुदाणा, अननस, तंबाखू हे सगळे शब्द कोणते आहेत? तर पोर्तुगीज भाषेतनं ते आलेले आहेत. चला पुढचा आपण बघूया. पुढचा आहे खालीलपैकी तुम्हाला अलंकारिक शब्दाचा जोड्या लावायचा आहे. तर बा उमराचे फूल म्हणजे काय? तर दुर्मिळ मिळणारी वस्तू असेल, मग या ठिकाणी येणार क. आता मला सांगा एकचं क कुठं आहे? तर एकचं क इथं पण आहे आणि इथं पण आहे. ठीक आहे, मग दोन पर्याय कॅन्सल होत आहेत. बाबा चरपट पंजरी दिला आहे, मेष पात्र दिला आहे आणि अकलेचा कांदा दिला आहे. आता मला सांगा चरपट पंजरी म्हणजे काय होतं? तर निरर्थक एखादा कार्यकर्ता असं, या ठिकाणी येणार अ, बरोबर. आणि त्याच्यानंतर दुसरं दिलं आहे मेष पात्र म्हणजे काय? एखादा बावळट माणूस असतो, मेष म्हणजे मूर्ख आहे ना, आपण म्हणूया अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख माणूस असेल. ठीक आहे, हा बावळट कार्यकर्ता, मग या ठिकाणी येणार ड, म्हणजे अ क अ ड ब, क अ ड आणि ब. पर्याय क्रमांक कुठं आहे? तीन नंबर आपलं उत्तर असेल. कोणतं उत्तर आलं? तीन नंबर. चला सोपं आहे. त्याच्यानंतर हा पुढचा प्रश्न विचारला बघा, केवळ वाक्याचे प्रमुख लक्षण काय आहे? प्रश्न लय भारी आहे बघा, एमपीएससी पॅटर्ननुसार प्रश्न डिझाईन केला आहे. केवळ वाक्य कुणाला म्हणतात? तर ज्या वाक्यामध्ये एकच क्रियापद असेल त्या वाक्याला केवळ वाक्य असं म्हटलं जातं. म्हणजे असं अशी व्याख्या तुम्हाला विचारत नाही. तर ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश, पण हा उद्देश शब्द त्यांनी चुकवला आहे, हा उद्देश असा नसतो, हा उद्देश असा पाहिजे होता. काय पाहिजे होतं आपल्याला? उद्देश असा तो शब्द पाहिजे होता. ठीक आहे, आता मला सांगा एकच उद्देश म्हणजे एकच कर्ता असेल आणि एकच क्रियापद, विधेय म्हणजे काय असतं? क्रियापद, त्याला काय म्हणतात? त्याला केवळ वाक्य असं म्हणतात. आता असा पर्याय कुठे आहे बघा, त्यात एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, म्हणजे ड पर्याय बरोबर. बाकीच्या मध्ये काय बघा, एकच उद्देश म्हणतात. एकच उद्देश म्हणजे काय? तर वाक्यातला कर्ता म्हणते, नाही क्रियापद पण पाहिजे. त्यामध्ये एकच उद्देश आणि दोन विधेय म्हणतात, दोन विधेय नाही पाहिजे आपल्याला. त्यात दोन उद्देश नाही पाहिजे किंवा दोन विधेय नाही पाहिजे. मग उत्तर काय असणार आहे आपलं? ड नंबर उत्तर बरोबर असेल. आलं का? तर उत्तर आलं आपलं तीन क्रमांकाचं उत्तर आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. वाक्यामध्ये अनेक उपवाक्य कशाने जोडलेली आहेत? न्यूनत्वबोधक उभयनाव्याने जोडली असता आधीच्या वाक्याच्या पुढे कोणते विरामचिन्ह वापराल? म्हणजे न्यूनत्वबोधक उभयनावे म्हणजे काय? तर आपण असं वापरलं, गड आला पण सिंह गेला. ठीक आहे, गड आला, त्याच्यानंतर कोण आहे? पण आहे, न्यूनत्वबोधक आहे, पण सिंह गेला असं आपण बघितलं. ठीक आहे, सिंह गेला. तर या ठिकाणी बघा गड आला आहे आणि त्याच्या पण, त्या पणच्या अलीकडे तुम्ही कोणतं चिन्ह वापरताय असं त्यांनी विचारलं आहे. तर आपण हे चिन्ह वापरतो. या चिन्हाचं नाव काय आहे? तर या चिन्हाचं नाव आहे अर्धविराम. काय नाव आहे? अर्धविराम असं नाव आहे. चला म्हणजे न्यूनत्वबोधक उभयनाव्याच्या अलीकडे कोणतं चिन्ह वापरलं जातं? तर न्यूनत्वबोधक उभयनाव्याच्या अलीकडे अर्धविराम वापरलं जातं. मग अर्धविराम कुठं आहे? तर या ठिकाणी आहे. स्वल्पविराम कसं असतं? या असं असतं, एका जातीय शब्द असेल, छोटी छोटी वाक्य असेल तिथं आपण वापरतोय.
अपूर्ण विराम कसं असतं, तर या प्रकारचं तुम्हाला अपूर्ण विराम दिसेल किंवा त्याला उपपूर्ण विराम किंवा द्विबिंदू म्हणतात. अपसारण चिन्ह कसं असतं, तर डॅश असतं, याला स्पष्टीकरण चिन्ह असंही म्हटलं जातं. ठीक आहे, हे कधी वापरतात, काय वापरतात ते मी लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. येतंय लक्षात? दोन नंबर उत्तर आलं तुमचं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पावसासोबत गारा पडतील, तर या विधानातील तुम्हाला काळ ओळखायचा आहे. आता बघा, मला काही नाही कळालं, पण हे कळालं की यातनं काय असेल तर इल प्रत्यय आहे. इल म्हणजे कोणता काळ असेल, तर या वाक्यामध्ये भविष्य काळ असेल. कोणता काळ असणार आहे? भविष्य काळ. आता इथं पण आहे भविष्य, इथं भविष्य, इथं भविष्य, इथं भविष्य. चला पण वाक्य बघा, आता रीतीमध्ये संयुक्त क्रियापद आहे का? नाही. इथं पण संयुक्त असतं, इथं पण संयुक्त असतं, म्हणजे उत्तर काय असणार आहे? संभव सूचक भविष्यकाळ. मग यातनं अर्थ कोणता व्यक्त होतो? संभावना व्यक्त होत आहे, म्हणून त्याला संभव सूचक असं म्हणतात. नाहीतर यांनी एक पर्याय दिला असता, साधा भविष्यकाळ पर्याय द्यायला पाहिजे होता. काय द्यायला पाहिजे होता? साधा भविष्यकाळ. पण साधा भविष्यकाळ नाहीये, तर पावसासोबत गारा पळतील म्हणता येतं, पळण्याची संभाव्य संभावना आहे आणि त्याच्यामुळे त्याला संभाव्य सूचक असं म्हटलं जातं. चला आता आपण पुढचं बघूया. यस यस चला, नागपूर हे शहर कापड निर्मितीमध्ये अग्रेसर आहे. आता हे मुंबई होतं, या ठिकाणी कापड नागपूर केलंय, तर नागपूर नाही आहे, मुंबई आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी त्यांनी मुद्दाहून तयार केला आहे. तर या ठिकाणी काय असेल पटकन सांगा, उत्तर सांगा. डी डी दोन दोन काय म्हटलंय? या ठिकाणी नागपूर हे जे नाम आहे कोणते नाम आहे? सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. सामान्य नाम म्हणताय, सामान्य नाम, विशेष नाम, सामान्य नाम, विशेष नाम, कोणतं नाम आहे? हे विशेष नाम आहे की. ठीक आहे, तर नागपूरला अंडरलाईन करून दिला आहे, म्हणजे नागपूरला हायलाइट केलं बघा. तर नागपूर हे विशेष नाम आहे, एका शहराचं नाम असेल तर त्याला आपण विशेष नाम असं म्हणूया. जर का या शहराला म्हटलं असतं, अंडरलाईन करून दिलं असतं, तर मग ते सामान्य नाम आलं असतं. येत आहे लक्षात? आपलं उत्तर काय असेल? तर उत्तर आहे दोन क्रमांक. जय म्हणतात बरोबर दोन नंबर. चला आता पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, तपोबल, मनोरम आणि रजोगुण pyq मधलंच आहे. या संधीचा तुम्हाला प्रकार सांगायचा आहे. चला पटकन सांगा, संधीचा प्रकार कोणता आहे? कोणता आहे संधीचा प्रकार? कोणता प्रकार आहे? तीन नंबर. ओके बघा, तर या ठिकाणी काय होतं माहितीये का, मी तुम्हाला एक टेक्निक सांगितलं आहे. या ठिकाणी ओ आहे, काय आहे? ओ. ओ म्हणजे एक काना आणि मात्रा दोन प्रकारच्या संधीमध्ये येणार. एक येणार स्वरसंधीमध्ये, मध्ये गुणादेशमध्ये येणार. ठीक आहे, आणि दुसरे येणार विसर्ग उकार संधीमध्ये येणार. कशामध्ये येणार? विसर्ग उकार संधीमध्ये येणार. तर काय करायचं, याच्या पलीकडचा शब्द बाहेर काढायचा. हा गुण मी बाहेर काढला. आता मला सांगा यात ऊची गरज आहे का? नाहीये. मला उगुन असं होणार का? नाही होणार. म्हणजे ओ काढायचा आणि दोन बिंदू द्या आणि रजह हे काय झालं आता रजह, तर या झाला विसर्ग संधी झाली. ठीक आहे, मग ही संधी कोणत्या प्रकारची आहे? तर विसर्ग उकार संधी आहे. विसर्गाच्या पुढे काय आलं असेल? ओके, विसर्ग उकार संधी आहे. विसर्गाच्या पुढे जर का मृदुवर्ण आला असेल ना, विसर्गाच्या मागे अ असेल तर विसर्गाचा उ होतो, मग तो मागील मध्ये मिसळतो, मग त्याच्यानंतर हे. तर तुम्हाला मी शॉर्ट ट्रिक सांगण्याचा प्रयत्न करतोय जेणेकरून तुम्हाला नियम माहिती नसेल तरी तुम्ही उत्तरे कशी काढू शकताय. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणता जोड शब्द विसर्ग उकार संधीचे उदाहरण आहे? आता बघा, विसर्ग उकार संधीमध्ये जो शब्द असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता सांगितले एक काना आणि एक मात्रा, हे चिन्ह तुम्हाला बघायचंय. आता हे चिन्ह कुठं आहे? तर यशोधनमध्ये आहे. म्हणजे माझं उत्तर काय असणार आहे? हे असणार. आता धन हा शब्द बाहेर काढायचा आणि शब्द काय तयार होणार बघा, तर यशः अधिक धन असा तो शब्द तयार होईल. विसर्ग उकार संधी आहे. चला आता बाकीचे जे शब्द आहेत ते बाकीचे शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे ते आपण बघूया. तर बघा, उच्छेद आहे का? तर उत अधिक छेद, इथं च झाला आहे, इथं ज तयार झाला आहे आणि इथं ल तयार झालं आहे. हे जे तीन वर्ण आहेत हे त पासून तयार झाले आहेत, म्हणजे या ठिकाणी त ची व्यंजन संधी आहे. कोणती संधी आहे? त ची व्यंजन संधी आहे. येत आहे लक्षात? चला मग आपलं उत्तर काय आलं? उत्तर आलं आपलं चार क्रमांक उत्तर आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण तुम्हाला ओळखायचे. महाप्राण म्हणजे काय? तर जेव्हा तुम्ही रनिंग करता मित्रांनो, पोलीस भरतीचे रनिंग म्हणजे सर्वात अवघड आहे. तर या ठिकाणी तुम्ही रनिंग केल्याच्या नंतर तुमच्या मुखावाटे हा हा असं तुम्ही श्वास बाहेर फेकताय आहे का? मग तेव्हा काय होतं की ह ह म्हणजे महाप्राण म्हणजे काय? तर मोठा प्राणवायू मुखावाटे बाहेर फेकणे, त्याला महाप्राण असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता मला सांगा पटकन, महाप्राण म्हणजे मोठा प्राणवायू बाहेर फेकणे. मग आता तुम्ही कोणत्या वर्णाचा उच्चार करताना महाप्राण म्हणजे मोठा प्राणवायू बाहेर फेकता? तर ह. मग ज्या वर्णामध्ये ह असेल त्याला महाप्राण असं म्हणायचं. चला पटकन सांगा कोणता आहे महाप्राण? एक दोन तीन चार, दोन नंबर असेल. आता यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती बघा. काय ट्रिक काय बघा, तर या सगळ्या व्यंजनांना तुम्ही इंग्रजीमध्ये लिहून बघायचं. आता याच्यामध्ये बघा के आहे, याच्यामध्ये पी प्लस एच आहे का, फ तयार होणार. त्याच्यानंतर हा रू म्हणजे हा नुसता आर आहे, याच्यामध्ये एम म्हणजे हा ए असेल. याला इंग्रजीमध्ये लिहून बघा, ज्या वर्णामध्ये हा एच येणार त्याला महाप्राण असं म्हणायचं आणि ज्याच्यामध्ये एच येणार नाही त्याला अल्पप्राण असं म्हणायचं. म्हणजे आता बाकीचे याच्यामध्ये एच आहे का? नाही. याच्यामध्ये आहे का? याच्यामध्ये आहे का? नाही आहे. म्हणजे याला तुम्ही काय म्हणायचं? अल्पप्राण व्यंजन असं म्हणायचं. काय म्हणायचं? अल्पप्राण. अल्पप्राण म्हणजे काय? तर ज्याच्यामध्ये ह चा समावेश नाहीये. येत आहे लक्षात? चला आता आपण पुढचा शब्द बघूया. पुढचा शब्द काय बघा. पुढचा प्रश्न आहे, मराठीतील मराठी भाषेतील श आणि न ही काय आहे? रिकामी जागा. मृदू व्यंजने आहेत, जोडाक्षरे आहेत, महाप्राण आहेत की कठोर व्यंजने आहेत? चला पटकन सांगा. श आणि न यांना काय म्हणतात? तर जोडाक्षरे असं म्हणतात. जर यांचा पाय मोडलेला असता असा बघा, तर या ठिकाणी यांचा जर का पाय मोडलेला असता तर याला आपण विशेष संयुक्त व्यंजन असं म्हटलं असतं. म्हणजे काय बघा, वर्णमालेत आपण दिला आहे तर क्ष म्हणजे काय असेल तर क प्लस काय असतं, श असतं. आणि ज्ञ म्हणजे काय असणार आहे तर the plus न प्लस काय असेल तर य असेल. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आता स्वर टाकला की काय तयार होतात? जोडाक्षरे तयार होतात. हे लक्षात ठेवा. पुढचं बघा आता गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तर गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तर निघून जाणे. निघून जाणे म्हणजे काय? तर चला पटकन सांगा, पटकन सांगा. फ फ आलं का? आता पटकन सांगा याचं उत्तर काय असेल? गाशा गुंडाळणे म्हणजे फडशा पाडणे दिला आहे, जोरात पडणे दिला आहे, पोबारा करणे दिला आहे आणि खुंडगाठ बांधणे दिला आहे. काय असेल उत्तर तुमचं? उत्तर काय असेल पटकन सांगा की. फ आलं, चला फ आलं. पुढचं बघा, फ आलं. पुढचं बघा, पुढचं काय असेल? गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तर गाशा गुंडाळणे म्हणजे निघून जाणे, पळून जाणे. म्हणजे काय करणे? पोबारा करणे. पोबारा करणे कुठं दिला आहे? तीन क्रमांकामध्ये दिला आहे. सोपा आहे. चला ठीक आहे. म्हणजे आपण फडशा पाडणे म्हणजे संपवणे, जोरात पडणे वगैरे येणार नाही, खुणगाट बांधणे म्हणजे निश्चय करणे. ठीक आहे, तर हे अर्थ लक्षात ठेवा. चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे बघा, द्रौपदीची थाळी या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा तुम्हाला. द्रौपदीची जी थाळी होती ती काय होती? चला, द्रौपदीची थाळी या शब्दाचा अर्थ काय होतो? अलंकारिक शब्दाचा. द्रौपदी माहिती असेल ना महाभारतातील, महाभारतातील द्रौपदी तुम्हाला माहिती असेल. चला, द्रौपदीची थाळी म्हणजे काय? तर नेहमी गरज भागविणारी व्यक्ती, कायम देणारी गोष्ट आणि अत्यंत गरिबी आणि खावयास जसे मिळेल तसे. पटकन सांगा, द्रौपदीची थाळी म्हणजे काय? ते एक नंबर उत्तर असेल, म्हणजे नेहमी गरज भागविणारी व्यक्ती, तिला म्हणतात द्रौपदीची थाळी. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पंचवीस क्रमांक शेवटचा प्रश्न आहे. केडीवर नारडी आणि घर चांद्रमौळी म्हणजे काय? या म्हणीचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. चांद्रमौळी घर म्हणजे एकदम छोटं घर, लहान गरीब माणसाचं घर. ठीक आहे, मग या म्हणीचा अर्थ काय होतो? तर या म्हणीचा अर्थ भरपूर श्रीमंती असणे, अत्यंत गरिबी स्थिती असणे, अत्यंत कष्ट असणे आणि खूप आराम करणे. काय अर्थ होणार? चला सांगा, काय अर्थ होणार? तर अत्यंत गरिबीची स्थिती असणे असा अर्थ होणार. येत आहे लक्षात? दोन नंबर उत्तर असेल. तर अशा प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण पंचवीस प्रश्न बघितले आहेत. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की आपल्याकडे किती एस आर पी एफ वाल्यांना पंचवीस प्रश्न सोडवावे लागणार आहेत. कॉन्स्टेबल वाल्यांसाठी पंचवीस प्रश्न असतील आणि वाहन चालक पदासाठी त्यांना वाहन चालकचे प्रश्न असतात, वाहन विषयक कायदे असतात आणि त्याच्यामुळे तिथे फक्त वीस प्रश्न आहेत मराठीचे. ठीक आहे, तर अभ्यासक्रम तुम्हाला पहिल्यांदा माहिती असलं पाहिजे. ओके, तर या ठिकाणी आपण थांबूया. समजतंय? फायदा होतोय का सर्वांना? अरे सर्वांना फायदा होतोय का? Yes, thank you thank you. येत आहे लक्षात? ओके, बाकीच्या गोष्टी बघा. आता तुमचं जे पंचवीस प्रश्न मी घेतलेत याच्यापैकी किती प्रश्न तुमचे बरोबर आले आहेत ते तुम्ही सांगायचे आहेत आणि तुमचे किती प्रश्न चुकतायत हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जे प्रश्न चुकत आहेत ते ते वारंवार वारंवार तुम्ही काय करायचे त्याला रिवाईज करा दोनदा, कारण ते pyq pyq तुम्हाला विचारतात. जवळजवळ ऐंशी टक्के हा जो पेपर असेल तर ऐंशी टक्के पेपर हा कॉपी असतो मागच्या pyq मधनं आणि वीसच टक्के प्रश्न हे नवीन असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे उदाहरणासहित तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. माझा नेट स्लो आहे सर. ओके चालेल, स्लो आहे तर काही अडचण नाही, तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ व्हिडिओ बघू शकताय. तुमचा स्कोर किती येतोय ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं की मला सर पंचवीस पैकी एवढे प्रश्न चुकलेत आणि कोणता घटक तुमचा चुकतो आहे त्या घटकावरती तुम्हाला अभ्यास करावा लागणार. जसं आता एखाद्या विद्यार्थ्याचा प्रश्न असेल, समजा प्रयोगाचा प्रश्न चुकलाय, त्याने प्रयोगावरती थोडासा अभ्यास करा. एखाद्या विद्यार्थ्याचा समजा अलंकार चुकतायत, त्याने अलंकाराला एकदा रिवाईज करायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचे जे प्रश्न चुकत आहेत त्या त्या प्रश्नावरती तुम्ही काय करा, अभ्यास करा. बाकीचं सर्वच पुस्तक तुम्ही वाचत बसायचे नाही, नाही तर पुस्तक घ्यायचं आणि बस भरं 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 वाचत बसायचं आणि म्हणायचं माझा मराठीचा अभ्यास झाला. तर अशा प्रकारे तुमचा मराठीचा अभ्यास होणार नाहीये हे लक्षात ठेवा. ठीक आहे, का? कारण तुम्हाला अभ्यास होण्यासाठी प्रश्न सुटले पाहिजेत. तुम्ही पुस्तक जरी पाठ केलं तरी प्रश्न चुकतात हे लक्षात ठेवा, म्हणून तुम्ही pyq केलं पाहिजे. ओके, धन्यवाद. चला उद्या भेटूया आपण याच ठिकाणी याच वेळी फक्त मातृत्व प्रबोधिनीच्या या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवरती.